जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज सगळे व्यासपीठावरती इंडियन आयडॉल जमलेले आहेत. पण अर्थात माननीय वाजपेयीजी, लताजी आणि अमिताभजी हे इंटरनॅशनल आयडॉल्स आहेत, जागतिक आयडॉल्स. बाकी आता ही क्रेजच निघालेली आहे. एकदा कोणीतरी इंडियन आयडॉल म्हणून काहीतरी झालं सुरुवात त्या टीव्हीवरती, प्रत्येकजण आपला कुठे ना कोणीतरी एखादं पोरगं उभं करतं, माटुंगा आयडॉल, भांडूप आयडॉल, अमुक आयडॉल. अरे काय आहे काय? कोणी लातूरचे आयडॉल, कोणी बारामतीचे आयडॉल. बरं, असे एक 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 उभे राहायला लागले. मी काय माझी सोय लावू इच्छित नाही. आज शरद पवारांनी पत्रकारांना खूप नाराज केलं असणार. काहीच मिळालं नाही हो, मला थोडं मिळालं. आमचं त्यांचं हाड वय नव्हतंच हो कधी. माझ्याकडे पाहिल्यानंतर हाडं दिसतील, पण वैर नाही, बिलकुल नाही. आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर हाडं कुठे आहेत तेच कळणार नाही, तर तिथेही वैर नाही, मतभेद नाहीत. असलाच तर आमच्या दोघांमध्ये थोडासा पोटभेद आहे. ते दोघांकडे उभं राहिल्यानंतर बघितल्यानंतर तुम्हाला दिसून येतील की पोटभेद आहेत. आणि काही दिवसापूर्वीच शरद बाबू म्हणाले, माझे जुने मित्र असल्यामुळे त्यांना शरद बाबू म्हणत असे, ते कृषी मंत्री असले तरी मी कृषी जास्त आहे, पण मी मंत्रिपद स्वीकारणार नाही. काल परवाकडे म्हणाले की हा एकमेव maharashtra असा आहे की तो देशाला एक प्रकारे मार्गदर्शक म्हणून ठरू शकेल. मार्गदर्शक, maharashtra मार्गदर्शक व्हावा देशाचा, हिंदुस्थानचा. कसं होणार? आम्हालाच कुठची आम्हाला दिशा मिळत नाही, दशा होते maharashtraची, त्याकडे कोणाचं लक्ष नाही. बाबासाहेब तळमळून लिहितायत, तडफडून बोलतायत, की अरे एकत्र या, काहीतरी करा. दिशा नाही दशा होते आहे. आणि मार्गदर्शक व्हावा असं वाटत असेल तर शरद पवार तुम्ही यांचा गंभीरपणाने विचार करायला पाहिजे. कारण मला सत्तेचा काही शौक नाही आहे. सत्तेच्या खुर्चीवरती लाथ मारणार मी माणूस आहे. काय सत्ता, कसली सत्ता आहे? राजने एक धाडस केलं, माझ्या वरती एक छायाचित्रांची बायोग्राफी, ऑटोबायोग्राफी. मी आत्मचरित्र लिहिणार नाही, माझी शपथ कायम आहे, त्यामध्ये फरक नाही. मी निवडणुका लढवणार नाही, निवडणुकीला उभं राहणार नाही, कुठच्याही सत्तेच्या खुर्चीवर बसणार नाही, ही माझी शपथ आहे. <coughs> पण तो हट्टच भेटला, अरे बाबा लिहू नकोस तू, आम्ही काहीतरी करतो. पण मग त्यांनी सांगितलं फोटोची कल्पना आहे. म्हटलं ठीक आहे, ते माझं आत्मचरित्र नाही आहे, फोटोचरित्र, छायाचरित्र असेल, पण ते शिवसेनेचं आत्मचरित्र आहे, शिवसेनेचं. ते विसरून चालणार नाही. मी पुष्कळ वेळेला थक्क होतो. त्यामध्ये काही कार्टून्स दिले आहेत, पूर्वीचा माझा हात, आणि मग मीच विचार करतो की हाच करतो हात की त्यांनी व्यंगचित्र काढली आहेत. ज्या हाताने अनेक वेळेला त्या व्यंगचित्रांमुळे भल्या भल्यांना थरथरायला लावलं, तो वयमानाप्रमाणे आता स्वतःच थरथरायला लागलाय. कोणीच काही करू शकत नाही याविषयी. पण ज्या राजने माझी जुनी कार्टून छापली आहेत, अजून मला पाहिजे ते पुस्तक, मी अजून फक्त उद्धवने काढलेलं कव्हर पाहिलं, बाकी काही पाहिलं नाही. तर घरी गेल्यानंतर बघेन. पण याची आवश्यकता काय, हा एक प्रश्न आहे. माझी आवश्यकता नसेल, पण शिवसेनेची आहे. या maharashtra ला अजून केवळ maharashtra ला नव्हे, देशाला शिवसेनेची गरज आहे. ते कोणालाही नाकारून चालणार नाही. बाबासाहेबांचं जे येतं नेहमी एका वृत्तपत्रामध्ये, ते सदर वाचा, रोज वाचा, शनिवार रविवार सोडून वाचा. त्यांचं एक जे मार्गदर्शन चालले, तळमळ आहे त्याच्यामध्ये, तळमळून बोलतायत ते, सांगतायत अरे कुठे चाललो होत आपण. शिवरायाचा इतिहास आठवला काय आम्ही आहोत पापीची पित्र. तो इतिहास परत होणार नाही, कोणाला घडवता येणार नाही. मुठभर मावळ्यांची फौज घेऊन तुफान बेफाम अशा मोगलांच्या सैन्याला टकरी मारणारा तो राजा कुठे, आणि आम्ही एकमेकांशी टक्कर मारणारे कुठे, त्याचा जरा विचार करा. निर्णय घ्यायचा असेल तो नंतर बघू, पण मात्र आज देश भयानक अवस्थेमध्ये आहे, भयानक.
वाजपेयी देशाला सांभाळत होते, पण 18 पगड सगळे पक्ष घेऊन एकत्र चालवणं कठीण, सगळा वेळ त्यामध्येच जायचा. ह्याला धर, त्याला धर, त्याला धर, इकडे जयललिताला धरावी की तिकडे ममता पळते, ममताला धरावी तर दुसरीच कोणतरी पळते. काय पळत्याच्या मागे काय चालायचं? कंटाळले अक्षरशः आणि थकले. महाराजांना साथी मिळाले, आजी जीव ओळून टाकण्यासारखे साथी मिळाले, म्हणून महाराज तेवढे तरी गेले. आज कोणावरतीच विश्वास कोणाचाच नाही, माणसावरचा विश्वास माणसावरचाच विश्वास उडालेला आहे. आणि आज राजने जे मेहनत घेऊन हे माझं पुस्तक छापलेलं आहे तेही मला बघायचं आहे. मी असं म्हणतो की त्यात मी बघू नका, मी बघू नका, त्यात मी दिसेन पण तो असणार नाही. ती शिवसेना असेल आणि त्या शिवसेनेला, तो शिवसेनेचा भगवा झेंडा या maharashtraवरती पुन्हा डौलानं फडकवण्याचा एक जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवत आहे. आणि ही जबाबदारी केवळ maharashtraपुरती मर्यादित न राहता दिल्लीच्या तख्तावरती तो परत तुफान तेजानं फडफडला पाहिजे, फडकला पाहिजे, अशी मी या आजच्या प्रकाशन दिनी प्रार्थना करतो, अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.